महाराष्ट्रात यंदाच्या वर्षात विक्रमी परकीय गुंतवणूक झाल्याची माहिती मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिली आहे. दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाच्या शेवटच्या तिमाहीची म्हणजेच जानेवारी ते मार्च दोन हजार पंचवीसची आकडेवारीसुद्धा आता जाहीर झाली असून आता या संपूर्ण वर्षात मिळून महाराष्ट्रानं एक लाख चौसष्ट हजार आठशे पंच्याहत्तर कोटी इतकी परकीय गुंतवणूक आकर्षित केली आहे. ही गुंतवणूक यावर्षी देशात आलेल्या एकूण गुंतवणुकीच्या चाळीस टक्के इतकी आहे. यावर्षी देशात आलेली गुंतवणूक ही चार लाख एकवीस हजार नऊशे एकोणतीस कोटी रुपये इतकी आहे. महाराष्ट्रात गेल्या वर्षीचा विचार केला तर यावर्षी त्यापेक्षा बत्तीस टक्के गुंतवणूक अधिक आली आहे, अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. या शेवटच्या तिमाहीत पंचवीस हजार चारशे एक्केचाळीस कोटी रुपये इतकी परकीय गुंतवणूक महाराष्ट्रात आली आहे. महाराष्ट्राच्या बाबतीत हे वर्ष गेल्या दहा वर्षातील विक्रम स्थापित करणारं वर्ष ठरल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. अर्थात हा विक्रम पहिल्या नऊ महिन्यातच मोडला होता असं सांगत मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्रातील जनतेचं अतिशय मनापासून अभिनंदन केलं आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, Ajit Pawar आणि मंत्रिमंडळाच्या नेतृत्वात आपल्या महाराष्ट्राची ही घोडदौड अशीच कायम राहील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.